विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा दिशाज्ञान direction_sense आपली जी बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक चाळीस, ज्याच्यामध्ये आपण दहा प्रश्न पाहिले होते, त्यातला पहिला प्रश्न बघा. मनोज अ या ठिकाणापासून निघून उत्तर दिशेने वीस मीटर चालतो किंवा चालत जातो, त्यानंतर त्याच्या उजवीकडे वळून तीस मीटर चालतो, त्यानंतर दक्षिणेने दिशेने पस्तीस मीटर चालतो आणि त्याच्या डावीकडे वळून पंधरा मीटर चालल्यावर पुन्हा उत्तर दिशेने पंधरा मीटर चाल जातो. तर अ या ठिकाणापासून कोणत्या दिशेला आणि किती अंतरावर आहे? मनोज नावाचा विद्यार्थी आहे किंवा मुलगा आहे, त्यानं दिशा बदलत बदलत चाललेला आहे आणि तो चालल्यानंतर शेवटी कुठं पोहोचला असेल आणि किती अंतरावर असेल आणि कोणत्या दिशेला असेल मूळच्या ठिकाणापासून, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आपण काय करूया, हे अ ठिकाण आहे असं समजूया. इथं या अ ठिकाणापासून उत्तर दिशेला, उत्तर दिशेला म्हणजे आपल्याला दिशा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले, इथं मी बारीक स्वरूपातली ही करतो थोडक्यात. इकडं उत्तर, इकडं इकडं पश्चिम, ही पूर्व आणि ही दक्षिण, अशा पद्धतीने दिशा आपण पाहिल्या होत्या. आता बघा, अ या ठिकाणापासून तो उत्तरेला निघालाय, उत्तरेला निघालाय म्हणजे वर गेला, तो किती गेलाय, वीस मीटर गेलाय. त्यानंतर बघा उत्तरेकडे इकडं तोंड करून असताना, वर तोंड करून जात असताना आपला उजवा हात इकडे येईल का इकडे येईल याचा विचार करायचा आहे. तर उजवा हात इकडे येतो आणि उजव्या हाताला तो वळलाय आणि पुन्हा तीस मीटर चाललाय. हे अंतर तो किती चाललाय, तीस मीटर चाललाय. लक्षात घ्या, हे तीस मीटर अंतर चालल्यानंतर तो दक्षिण दिशेने, दक्षिण दिशेने म्हणजे दक्षिण दिशा ई वरची उत्तर दिशा म्हणजे खालची, इकडल्या बाजूला असा तो पस्तीस मीटर चाललाय. आता बघा, या अ ठिकाणापासून हे ठिकाण वीस आहे. आपण हे जर असं तुटक रेषेनं जोडलं तर या पस्तीस मधलं एवढं अंतर वीस असतं आणि हे अंतर इकडलं पंधरा होईल, कारण पस्तीस मधलं वीस हे वर गेलं आणि हे. आता पुढे काय म्हणतंय बघा, दक्षिण दिशेने चालल्यानंतर तो पुन्हा त्याच्या डावीकडे वळून पंधरा मीटर चालला. आता दक्षिणेकडे तोंड करून चालत असताना या पद्धतीने इकडे यायला लागलाय, त्यावेळेस त्याची उजवी बाजू ही असते आणि डावी बाजू ही असते, हे लक्षात ठेवायचं. आणि मग अशा पद्धतीचा बाण तुम्ही का काढून ठेवा वाटला तो दक्षिणेकडे जाताना, उत्तरेकडे जाताना उजव्या बाजूला डाव्या बाजूला कोणत्या दिशा येतात ते. आता इथं पुन्हा तो पंधरा मीटर गेलाय, इथं आपण पंधरा लिहून काढूया. आता पुढे काय म्हणलंय बघा, आणि पुन्हा उत्तर दिशेने पंधरा मीटर चालत गेला, किलोमीटर नाही पंधरा मीटर आहे. आता बघा इथं हे अंतर आपण मगाच म्हणलो होतं, इथून इकडं पंधरा आहे आणि हे पण पंधरा आहे. आपण जर हे तुटक रेषेनं जोडलं तर तो आता इथं पोहोचलाय. तो इथून निघाला होता, असा त्यानं प्रवास केला, असा प्रवास केला आणि आता इथं पोहोचलाय. आता मला सांगा या अ ठिकाणापासून हे ठिकाण कोणत्या दिशेला आहे? बघा नकाशात, उत्तर, पश्चिम, दक्षिण, पूर्व, कुठल्या दिशेला आहे? पूर्वेला आहे. म्हणजे हे पश्चिमवाले दोन पर्याय तर ऑलरेडी गेले. आता हे अंतर आपण इथं जोडल्यानंतर आयत तयार होतो आणि आयताची ही समोरची बाजू तीस आहे, ही बाजू तीस असणार आहे, म्हणजे तीस पेक्षा जास्त पुढे आहे, म्हणजे तीस वाला पर्याय चुकीचा आहे. मग पुढे किती आहे बघा, हे पंधरा म्हणून सांगितलेलं आपल्याला आणि इथं पण छोटा आयत तयार झाला दुसरा, या आयताची ही बाजू पंधरा म्हणल्यावर ही पण इथं चौरस तयार होतो थोडक्यात, आयत नाही कारण हे पण पंधरा, हे पण पंधरा, मग हे पंधरा आणि हे पंधरा, हे तीस आणि हे पंधरा, अशा पद्धतीनं या ठिकाणापासून तो इकडं आलाय. किती मीटर झालं मग? पंचेचाळीस मीटर झालं, जो की आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न समजून घेऊन सोडवावे लागतात. आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन आपला असा आहे बघा, ए हा बीच्या नैऋत्येला चाळीस मीटर आहे, सी हा बीच्या आग्नेय दिशेला चाळीस मीटर आहे, तर सी हा एच्या कोणत्या दिशेला आहे? सांगितलेल्या पद्धतीनं आपण जर आरेखन करत गेलो, रेषा ओढत गेलो किंवा आकृती काढत गेलो तर आपलं उत्तर पटकन येतं. आकृती कशी काढायची हे समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रश्नात आकृती काढून घेऊ पहिल्यांदा. बघा, आपण कालच सांगितलं होतं किंवा पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दिशा कशा असतात, उपदिशांच्या नावासहित आपण सांगितलं होतं कशा लक्षात ठेवायच्या. तर बघा, आपल्याला ही माहीत आहे उत्तर आहे, ही दक्षिण आहे, ही आपली पूर्व आहे, ही आपली पश्चिम आहे. आता राहिलेल्या उपदिशा लक्षात कशा ठेवायच्या? वा ई ही वाय वा वायव्य आणि ही ई ईशान्य. वायव्येच्या विरुद्ध आग्नेय आणि ईशान्येच्या विरुद्ध नैऋत्य. आता आपल्याला सांगितलेल्या पद्धतीनं आपण या आकृतीचं निरीक्षण करून ह्या आकृतीमध्ये दिशा दाखवू त्या ए, सी आणि बीच्या. जर काय म्हणते बघा, ए हा बीच्या नैऋत्येला आहे, बीच्या नैऋत्येला, कोणा नैऋत्येला? ए. कुणाच्या नैऋत्येला आहे? बीच्या, म्हणजे बी हित आहे. पुढे बघा, सी हा बीच्या आग्नेयला आहे. सी हा कोण? तर सी कुणाच्या आग्नेयला आहे? बीच्या. आग्नेय कुठं आहे? इथं आहे. आता मला सांगा, ए आणि सी हे सरळ अशा रेषेत येतात, या रेषेला समांतर रेषेत येतात. म्हणजे एच्या आणि सीच्या दिशा एकमेकासाठी कशा होतील? पूर्व पश्चिम होतील. पण विचारलंय काय? सी हा कोणत्या दिशेला आहे? सी हा कोणत्या दिशेला आलाय? याच्यापासून या दिशांचा विचार करायचा, समांतर रेषा आली याला, त्यामुळे या दिशांचा सी हा कुठल्या दिशेला आहे? पूर्व दिशेला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पूर्व. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. बघा, पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे मित्रांनो. माझ्या घरी <clears throat> मी पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, नंतर डावीकडे वळून मी दहा मीटर गेलो, नंतर उजवीकडे वळून पाच मीटर गेलो, नंतर पाच मीटर दक्षिणेकडे गेलो, नंतर तेथून पाच मीटर पश्चिमेकडे गेलो, तर माझ्या घराच्या मी माझ्या घराच्या कोणत्या दिशेला आहे? तो घरातच पण कोणत्या दिशेला आहे असं विचारलेलं आहे. बघा, आपण आकृती साहाय्याने हे समजून घेऊया. सांगितलेल्या पद्धतीने आकृती काढायचा प्रयत्न करू. बघा, घरातच आहे मी, पण माझं तोंड पूर्वेकडे आहे. आपल्याला दिशा माहीत आहे, आपण दिशा नेहमी काढतो. इकडल्या बाजूला पूर्व दिशा असते. पूर्वेकडे तोंड करून उभा आहे तो, इकडे उभा आहे, अशा पद्धतीने तोंड करून उभा आहे. पण त्यानं काय केलंय, डावीकडे वळला. आता पूर्वेकडे तोंड करून उभा राहिल्यानंतर डावी बाजू इकडे येईल का इकडे येईल? इकडे तोंड करून उभा राहिलाय, इकडे तोंड करून उभा आहे, डावी बाजू इथं येईल का इथं येईल हे विचार करावा लागेल पहिल्यांदा. डावीकडे वळलाय म्हणल्यानंतर तर डावी बाजू इकडे येते. तो वळला आणि किती मीटर गेलाय बघा, दहा मीटर गेलाय. डावीकडे गेला म्हणजे दहा मीटर गेलाय. आता पुढे काय म्हणलंय, उजवीकडे वळून पाच मीटर गेलो. आता उजवीकडे वळला इकडं तोंड करून जात असताना उजव्या बाजूला कोणती दिशा, उजवी बाजू इकडं का इकडं याचा विचार करायचा. तर ज्यावेळेस आपण इकडं जातो त्यावेळेस उजवी बाजू इकडं असते, म्हणजे उजवीकडे तो पाच मीटर गेलाय. त्याच्यानंतर तो दक्षिणेकडे पाच मीटर गेलो म्हणतोय. हे टोटल दहा आहे हे लक्षात ठेवा. आणि तो दक्षिणेकडे पाच आलाय. इथून पुन्हा पश्चिमेकडे पाच मीटर गेला. आता हे किती आहे बघा, पाच आहे, हे दहा आहे, हे पाच आहे, आणि पुन्हा इथून पुन्हा पश्चिमेकडे पाच गेलाय, हे पाच आहे. ह्या रेषेतलं अंतर म्हणजे इथून पाच मीटर इकडे गेला म्हणजे तो या रेषेवर येणार आहे. आणि हा जो चौरस तयार झाला आता, कारण त्याची ही बाजू पाच आहे म्हणजे ही पण बाजू पाच होणार आहे, ही बाजू पाच आहे म्हणजे ही पण बाजू पाच आहे. आता पुढे काय विचारलंय बघा, तर मी माझ्या घराच्या कोणत्या दिशेला आहे? तो इथं आलाय, इथून तो कोणत्या दिशेला आहे, इथून तो कोणत्या दिशेला आहे, इथून कोणत्या दिशेला आहे बघा, उत्तर या दिशेला आहे. पुढचा प्रश्न चौथा पाहूया. प्रश्न काय आहे बघा, दिशा ही सायंकाळी सहा वाजता सूर्याकडे तोंड करून उभी आहे, तर तिच्या उजवीकडे कोणती दिशा असेल? आता दिशा नावाची मुलगी आहे, सायंकाळी सहा वाजता सूर्याकडे तोंड करून उभी आहे, तर तिच्या उजव्या उजवीकडे कोणती दिशा असेल हे विचारले. आता सायंकाळी सहा वाजता सूर्याकडे तोंड, सायंकाळी सहा वाजता सूर्य कुठं असतो? सकाळी सूर्य पूर्वेला उगवतो आणि सायंकाळी सूर्य पश्चिमेला मावळतो. म्हणजे सहा वाजलेत म्हणजे सूर्य या दिशेला असणार आहे आणि म्हणून दिशाचं तोंड या बाजूला आहे. दिशा इकडं तोंड करून उभी राहिल्यानंतर तिची उजवी बाजू आणि डावी बाजू कोणती याचा विचार करावा. ही बाजू उजवी असणार आहे, ही बाजू डावी असणार आहे. आणि मग या उजव्या बाजूला आपल्या ठरलेल्या दिशाप्रमाणे उत्तर, दक्षिण, पश्चिम, पूर्व, उजव्या बाजूला कोणती दिशा आली बघा, उत्तर पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा, उत्तरेकडे बघत असणारा उत्तम चार किमी उजव्या हाताला चालल्यानंतर यम मीटर आपल्या उजव्या हाताला चालला तेव्हा तो मूळ ठिकाणापासून सरळ रेषेत पाच मीटर अंतरावर पोहोचला तर यमची किंमत काय? आता इथं थोडासा घोळ होतोय बघा, प्रश्नात देताना घोळ झालेला आहे. हे सगळं मीटरमध्ये पाहिजे होतं, इथं किलोमीटर आहे, हे आपण मीटर करून घेऊ याला, मग आपलं उत्तर येणार आहे. कारण किलोमीटर आणि मीटरमध्ये म्हणलं की घोळ होतंय. इथं हे मीटर दिलंय, हे मीटर आहे, हे मीटर आहे आणि मग हे पण मीटर पाहिजे. आता आपण प्रश्न सोडवायला सुरुवात करू. बघा, उत्तरेकडे बघत असलेला उत्तम चार मीटर उजव्या हाताला, उत्तरेकडे बघतोय, या बाजूला तो बघतोय, ही उत्तर दिशा आहे, तो बघत होता पण चाललाय कुठल्या बाजूला बघा, उत्तरेकडे बघत असणार उत्तम चार मीटर उजव्या हाताला चालला. तो उत्तरेकडे इथं होता असं गृहीत धरू, उत्तरेकडे बघत होता, इकडं इकडे बघत होता, परंतु चाललाय त्याच्या उजव्या हाताला. त्याचा उजवा हात कुठं असेल? ज्यावेळेस उत्तरेकडे बघतो त्यावेळेस इकडे डावा हात आणि इकडे उजवा हात असतो. तो इकडं चाललाय, किती चाललाय बघा, चार मीटर चाललाय. कोण? उत्तम. कुठून चाललाय? इथून चाललाय. त्याच्यानंतर त्यानं काय केलंय बघा, चालल्यानंतर यम मीटर आपल्या उजव्या हाताला चालला. इकडे जात असताना पुन्हा त्याचा उजवा हात कुठे येईल? इकडे येईल का इकडे येईल? इकडे जात असताना उजवा हात इकडे येईल. तो या उजव्या हाताला यम मीटर चाललाय. हे किती चाललाय आपल्याला माहित नाही, यम मीटर चाललाय. आणि ज्यावेळेस हे सरळ रेषेत अंतर मोजलं ह्या दोन बिंदूतलं, त्यावेळेस ते किती झाले म्हणते? पाच मीटर झालं. तर मग हे यम मीटर अंतर किती असेल असा प्रश्न आहे. आणि मग हा प्रश्न सोडवताना आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग किंवा पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. आता ह्या संकल्पना समजून घ्यायची. त्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूतल्या एका बाजूला पाया आणि एका बाजूला उंची म्हणतात. हा पाया आहे, ही उंची आहे आणि काटकोनाच्या समोरची जी बाजू असते तिला कर्ण म्हणतात. याचा वर्ग केला, त्याच्यात याचा वर्ग मिसळला तर याचा वर्ग मिळतो. मग आता बघा, चारचा वर्ग केला किती आला? सोळा आला. याचा वर्ग केला आपल्याला माहित नाही, अधिक केला याचा वर्ग आपण यम असंच ठेवूया आणि मिळतंय का आपल्याला याचा वर्ग. याचा वर्ग किती होतो? पंचवीस. आता यमची किंमत काढायची म्हटल्यानंतर पंचवीस वजा सोळा केले, मिळाले नऊ. आणि मग नऊ कशाचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. नऊ म्हणजे तीनचा वर्ग आहे, म्हणजे या बाजूचा वर्ग हा नऊ आला. म्हणजे ही बाजू किती आहे? नऊ म्हणजेच काय आहे? तीनचा वर्ग आहे, म्हणून ही बाजू किती आहे? तीन मीटर आहे. पर्याय क्रमांक तीन. पुढचा आपण सहावा प्रश्न पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघा. ए ठिकाणापासून दीपक सरळ पूर्वेकडे आठ किमी अंतर चालत जातो. तेथून तो डावीकडे वळून सहा किमी अंतर सरळ चालत जाऊन बी ठिकाणी बी या ठिकाणी पोहोचतो. तर ए पासून बी चे ठिकाण किमान किती अंतरावर व कोणत्या दिशेस असेल? किमान म्हणजे कमीत कमी अंतर म्हणले, आणि मग कमीत कमी अंतर म्हणजे ते सरळ जोडायचं असतं, म्हणजे काटकोनात वळत न जाता सरळ रेषेत जोडायचं असतं. आता आपण आकृती साहाय्यानं हा प्रश्न सोडवू. बघा, ए हे ठिकाण असं गृहीत धरू, हे ए ठिकाण असं गृहीत धरू. इथून दीपक पूर्वेकडे, आपल्याला दिशा माहीत पाहिजे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. दीपक पूर्वेकडे किती चाललाय? आठ किलोमीटर चाललाय. तिथून तो डावीकडे वळतो. इकडं जात असताना त्याची उजवी बाजू इकडे असते, डावी बाजू इकडे असते, हे लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीचे बाण काढायचे चार. इकडं जात असताना उजवी बाजू डावी बाजू, इकडं जात असताना उजवी बाजू डावी बाजू, वर जात असताना उजवी बाजू डावी बाजू आणि खाली येत असताना उजवी बाजू डावी बाजू, ह्या पद्धतीचे चार बाण काढून ठेवायचे. त्याचा सराव करायचा म्हणजे ते लक्षात येईल. आता आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊ. आता तो काय केलं त्यानं बघा, डावीकडे वळून इकडे जात असताना त्याची डावी बाजू इकडे येते, तो डावीकडे वळून सहा मीटर गेलाय. थोडंसं वरचं मी काढून टाकतो. तो डावीकडे सहा किलोमीटर गेलाय आणि इथं थांबलाय. हे ए ठिकाण आहे आणि हे बी ठिकाण आहे. ह्या दोन्हीतलं किमान म्हणजे कमीत कमी अंतर किती असेल विचारले. ज्यावेळेस तो वळलेला असतो त्यावेळेस आपण गृहीत धरायचं तो काटकोनात वळलेला आहे. ही बाजू सहा आहे आणि मग काटकोन त्रिकोण झाल्यानंतर हा काटकोन त्रिकोणाचा पाय आहे, हा काटकोन त्रिकोणाची उंची आहे आणि हा काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे. पायथागोरसनं असं सांगितलं होतं की काटकोन त्रिकोणाच्या पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग केल्यानंतर आपल्याला कर्णाचा वर्ग मिळतो. आता इथं आठ पाय आहे, त्याचा वर्ग केला, सहा उंची आहे त्याचा वर्ग केला, तर आठ आठी चौसष्ट आणि सहा सहा छत्तीस, चौसष्ट अधिक छत्तीस केलं तर आपल्याला शंभर मिळतात. हे शंभर म्हणजे कर्णाचा वर्ग आहे, शंभर म्हणजे कर्णाचा वर्ग आहे. मग शंभर कशाचा वर्ग आहे? दहाचा वर्ग आहे.
कशाचा वर्ग आहे शंभर? दहाचा वर्ग आहे. मग दहा वाला उत्तर कुठं कुठं आहे बघा, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथंच आहे. म्हणजे आपला पर्याय हे बरोबर आहे. आता पुढे आपल्याला विचारलं काय, कोणत्या दिशेला पण विचारलं होतं. दहा तर उत्तर आपण काढले, पण कोणत्या दिशेला? ज्यावेळेस दिशा निश्चित करतो त्यावेळेस बघा थोडंसं काळ्या रेषेत बघूया आपण. या पद्धतीनं दिशा व्हायला लागल्या ह्या ह्या अशा. आणि मग आपण हे लक्षात घेतलं तर वा ई ही दिशा कुठली आहे? ई वाली म्हणजे ईशान्य. आणि उत्तर पूर्व, उत्तर पूर्व म्हणजे उत्तरेच्या आणि पूर्वेच्या मधली, तिलाच ईशान्य म्हणतात. इंग्लिशमध्ये अशा पद्धतीने दिशांचं नाव असतात, उत्तर पूर्व, उत्तर पश्चिम, पश्चिम दक्षिण, अशा पद्धतीने दोन मुख्य दिशांच्या मधली दिशा असे नाव असतात. मराठी मात्र मात्र त्याला ईशान्य, नैऋत्य, वायव्य, आग्नेय नावं दिली ती. उत्तर पूर्व, उत्तर आणि पूर्वेच्या मधली दिशा कोणती आहे? ईशान्य. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक चार आहे. पुढचा आपण सातवा प्रश्न पाहतोय. पुढचा प्रश्न बघा, राम वायव्य दिशेस तोंड करून उभा आहे. तो प्रथम उजवीकडे काटकोनात वळला व नंतर डावीकडे दोन वेळा काटकोनात वळला, तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? प्रश्न समजून घेऊया आकृतीच्या माध्यमातून. आता दिशा आपण पहिल्यांदा दिशाचा बाणाच्या स्वरूपात दिशा काढू. तर ॲक्युरेट इथं आकृती येत नाही कारण मोबाईलच्या स्क्रीनवर ते करतोय मी. ही वा आणि ही ई, वायव्य, हे उत्तर, हे दक्षिण, ईशान्येच्या विरुद्ध नैऋत्य, इथं पश्चिम, इथं पूर्व आणि इथं आग्नेय अशा दिशा आहेत. आता काय म्हणतंय बघा, राम वायव्येकडे तोंड करून उभा आहे. कालच्या प्रश्नात आपण सांगितलं होतं हा असा काटकोन होतो, हा असा काटकोन होतो, हा अशा पद्धतीने काटकोन होतो आणि हा अशा पद्धतीने काटकोन होतो, हे काल सांगितलं होतं. आता काय म्हणतंय बघा, राम उजवीकडे काटकोनात वळला, उजवीकडे, इकडे तोंड असताना त्याची उजवी बाजू ही येते, इकडं काटकोनात वळला व नंतर डावीकडे दोन वेळा काटकोनात वळला. इकडे तोंड झालं त्याचं, पण पुन्हा काय केलं त्यानं, एकदा आणि दोनदा असा काटकोनात वळला. त्यानंतर त्याचं तोंड कुठं येईल? नैऋत्यला येईल. <clears throat> नैऋत्य आपला पर्याय कुठे दिसतोय? पर्याय क्रमांक एक. परत एकदा समजून घ्या, वायव्येकडे तोंड करून उभा आहे राम, तो काटकोनात वळल्यानंतर असा काटकोन तयार होतो, इकडे तोंड आलं त्याचं, पण पुन्हा डावीकडे तो काटकोनात वळलाय. किती वेळा वळलाय? दोन वेळा. पहिला काटकोन इथं कंप्लीट होईल आणि दुसरा काटकोन इथं कंप्लीट होईल, त्यामुळे त्याचं तोंड आता नैऋत्येकडे असणार आहे. प्रश्न आठवा पाहूया.
बघा प्रश्न काय सांगतोय आठवा. समीर उगवता सूर्य पाहत होता, तो डावीकडे एकदा काटकोनात व उजवीकडे दोनदा काटकोनात वळला तर त्याच्या समोरची दिशा कोणती असेल? आता ज्यावेळेस डावीकडे एकदा आणि उजवीकडे दोनदा असतं त्यावेळेस काय करायचं, उजवीकडेच वळला असं धरायचं आणि तो दोनच्या ऐवजी एकदा वळला असं गृहीत धरायचं असतं. प्रश्न पुन्हा एकदा आकृतीच्या सहाय्याने बघू. समीर सूर्य पाहत होता. आता सूर्य पाहत होता, सूर्य उगवता सूर्य, उगवता सूर्य कुठल्या दिशेला असतो? पूर्व दिशेला असतो. उगवता सूर्य कुठं आहे? पूर्व दिशेला. म्हणजे समीर पाहत कुठं होता? या बाजूला पाहत होता, पाहत होता, इकडे त्याची नजर होती, पण तो डावीकडे एकदा वळला तर इथून इकडे पाहत असताना त्याची डावी बाजू इकडे असते, म्हणजे त्यानं त्याचं तोंड कुणकडे केलं? इकडल्या बाजूला केलं. पुन्हा काय केलंय बघा त्यानं, उजवीकडे दोनदा काटकोनात, म्हणजे इथून पुन्हा उजवीकडं, इकडे ज्यावेळेस त्याचं तोंड असेल त्यावेळेस उजवी बाजू इकडे असते, तो उजवीकडे एकदा काटकोनात वळला, इकडे तोंड झालं, आणि उजवीकडे वळतानाच मग दोनदा वळला, इकडे तोंड झाल्यानंतर पुन्हा अजून एकदा उजवीकडेच काटकोनात वळतोय, इकडे तोंड असताना त्याची उजवी बाजू इकडे असते, तो इकडं या दिशेने काटकोनात वळल्यानंतर त्याचं तोंड इथं येणार आहे. मग आता त्याच्या समोरची दिशा कोणती असेल? ही पूर्व आहे, ही उत्तर आहे, इकडं पश्चिम असते आणि खाली दक्षिण असते. म्हणजे आता त्याचं तोंड कुठं गेलं? दक्षिण दिशेला गेलं. पुढचा नववा प्रश्न पाहूया. प्रश्न काय सांगतोय बघा. दीपक दक्षिणेकडे गेला, नंतर दोनदा त्याच्या डावीकडे वळाला, नंतर उजवीकडे वळून चालू लागला, तर दीपक कोणत्या दिशेला जात आहे? आता बघा आकृतीच्या साहाय्याने पाहूया. दीपक आहे तो दक्षिण दक्षिणेकडे गेला, इकडे गेलाय, आणि ज्यावेळेस तो डावीकडे वळला उजवीकडे वळला म्हणलेला असतं त्यावेळेस तो काटकोनात वळलेला असतो, नव्वद अंशाच्या कोनात वळलेला असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. दीपक दक्षिणेकडे गेला व नंतर दोनदा त्याच्या डावीकडे वळला. आता दक्षिणेकडे जात असताना त्याची डावी दिशा आणि उजवी बाजू कोणती असेल? तर दक्षिणेकडे तोंड असताना डावी बाजू इकडे असते, तो डावीकडे वळला, पण कितीदा वळला बघा, दोनदा. म्हणजे आता आपण एकदा वळलोय. इकडे जात असताना इकडे तोंड असताना त्याची डावी बाजू इकडे असते, म्हणजे आणखीन एकदा तो इकडे वळलाय, इथं पण तो काटकोन केलाय. आता इकडे असताना तो इकडे तोंड करून असताना त्याची डावी बाजू ही असते आणि उजवी बाजू ही असते, पण पुढे त्यानं उजवीकडे वळलाय, म्हणजे उजवीकडे वळलाय म्हणजे त्याचं तोंड आता वरच्या दिशेला झालं, आणि वरची दिशा कुठली आहे? उत्तर आहे. म्हणजे आता तो कुठे चाललाय? उत्तरेला चाललाय. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, उत्तर. पुढचा दहावा प्रश्न पाहूया, शेवटचा प्रश्न.
अमित दक्षिणेकडे गेला, नंतर डावीकडे वळला, परत डावीकडे वळला आणि शेवटी उजवीकडे वळाला, तर अमित कोणत्या दिशेला जात आहे? आताच्याच पद्धतीने उत्तर काढायचं आपल्याला. बघा, अमित दक्षिणेकडे गेला, ही काय असं गृहीत धरू, अमित दक्षिणेकडे गेला म्हणजे तो इकडे गेला, कारण आपण दिशा ठरवलेत, उत्तर दक्षिण आपल्या दिशेची आपण एक सेन्स ठेवला आहे, वरची दिशा उत्तर, खालची दिशा दक्षिण, पश्चिम आणि पूर्व. आता काय म्हणतो बघा, अमित दक्षिणेकडे गेला, दक्षिणेकडे जात असताना उजवी आणि डावी बाजू कोणती? दक्षिणेकडे जात असताना, आता बघा इकडे जात असताना उजवी बाजू ही असते, म्हणजे दक्षिणेकडे जात असताना डावी बाजू ही असणार आहे, डावी बाजू ही आहे, तो डावीकडे वळला, परत डावीकडे वळला. इकडे जात असताना त्याची डावी बाजू कोणती असेल बघा, इकडे तोंड करून जात असताना त्याची डावी बाजू ही असते, तो परत डावीकडे वळला म्हणजे तो असा गेला आणि शेवटी आपल्या उजवीकडे वळला. इकडे जात असताना त्याची उजवी बाजू ही असते, तो इकडे वळला आता उजवीकडे. मग आता अमितचं तोंड कोणत्या दिशेला आहे? इकडल्या बाजूला, आणि मग ही दिशा कोणती असते? पूर्व. आणि म्हणून आता त्याचं तोंड कुठल्या दिशेला आहे? पूर्व दिशेला आहे. अशा पद्धतीनं आपण आजचे दहा प्रश्न पाहिले आहेत. काळजीपूर्वक पहा, लिहून घ्या.